तुझ्या Bhaavya कुठे आहे? Bhaavya कुठे गेली? हा Pooja, good morning Pooja.
Good morning.
काय करते आता? भाज्या चिकन मागव, चिकन, आणि तू खा.
आज गुरुवार आहे, मी आज नाही खात.
अरे बापरे, Bhaavya कुठे गेली पण? तो बोललो तुझ्यावरती लक्ष ठेव, काल हरवलेली माहिती आहे ना? <laughs> काल स्वतःच हरवलेली.
मखाना फ्राय करते.
म्हणजे आपल्यासाठी की भाव्यासाठी?
आपल्यासाठी पण, भाव्यासाठी पण.
ती पावडर नाही बनवत आहे ना?
हे काय पावडर साठी.
आपण चहा पिऊया.
हर्ष, एक बघ रे, हे खुसखुशीत झालंय का बघ.
तर अशी काय पावडर तयार झाली आहे फ्रेंड्स मखनाची. आता ही पावडर मग
मखना नाही त्याच्यात, फक्त मखना, काजू, बदाम, इलायची आणि थोडेसे अक्रोड.
आता ही दुधात टाकून प्यायची.
त्याचा पियाली ना ती.
आवडलं बेटा? हे काय नवीन?
तेच मी तुला विचारते काय सांगेल.
अरे पण मी कसं ओळखू? ज्वारीचं पफ केलंय तू? बुंदी काय आहे?
डिंक.
हा,
डिंक. नव्हतो घरी.
नव्हते तुम्ही बघा ना, याच्यात ते काढून टाक.
मग आता तुम्ही दुसरं पाठवता ते, आता दुसरं बिल पाठवता ते तुम्ही,
काय? नाही नाही, तोच बिल आहे.
ओके.
पण ते पे केलं, मग हे याच्यामध्ये ऍडिशनल होणार आहे का काय?
ते बिल जे तुम्ही ऍड हे केलं असेल ना, ते ऍडजस्ट करून येईल तुम्हाला बिल, तसं आहे तो.
हा
Okay okay.
हा, अच्छा, ओके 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 ओके, ठीक.
काय नाही, ड्यू डेट असेल ते तुम्हाला जे ड्यू डेट असेल तुम्हाला माहिती पडेल.
तेच आपण लास्ट टाइम घरी नव्हतो, मीटर रिडिंग करायला आले होते तेव्हा, त्यामुळे ते आता आले आणि मीटरची रिडिंग घेतली आपल्या गॅसची, आणि ते आता काही वेगळं बिल पाठवणार आहेत, बट ते अजून मला क्लिअर नाही झालं काय नेमकं ते. टाइम फॉर लंच, ज्यात आहे मस्तपैकी खिचडी, कोशिंबीर आणि जवसाची चटणी. एवढंच की टीव्हीवर पूजाला बघायचं तारक मेहता का उलटा चष्मा, बट मला बघायची मॅच. लावते का मोबाईलवरती? लावू. Watch on Jio Hotstar. चला तर let's enjoy the match with lunch. पोहोचलोय मी मोठ्या ट्रेनिंगसाठी फ्रेंड्स. एवढंच की आपण काही दिवस अगोदर बोललेलो की आपल्याला काही गोष्टी येणार आहे, येणार आहे. नाही, तो डिसिजन आपण कॅन्सल करतोय कारचा. कोणती कार होती, काय होती आणि कशासाठी कॅन्सल करतोय ते शेअर करतो मी थोड्या वेळातच. आता आपण स्टार्ट करू आपली ट्रेनिंग. 2 ते 3 दिवस बाकी ट्रेनिंगचे. बऱ्यापैकी मला कार इतकी चालवता येते, त्यामुळे तो कार घेण्याचा डिसिजन घेत होतो. ओके, Thank you सरजी.
ओके.
आता तर झाली आपली मोटर ट्रेनिंग आजची. आणि जी गाडी आपण घेणार होतो ती पण होती होंडाची, होंडा सिटी IV take. काहीतरी पक्का क्रिटिकल आहे, ज्यामुळे त्यांनी सगळं ट्रॅफिक थांबवून ठेवलं होतं ॲम्ब्युलन्स जाण्यासाठी. थोडी एक चिंताजनक गोष्ट घडली होती. पाणी आपण 8:30 वाजता टाकीचा नळ लावतो. जर समजा पाणी आलंच नाही तर होतं काय, टाकीतलं रिटर्न पाणी निघून जातं जर आपण नळ चालू करून ठेवलं असेल तर. तेच मी आज करून ठेवलेलं, पाणी आलं नाही आणि टाकीतलं सगळं पाणी गेलं होतं. आता 9 होत जाते, 9 होऊन गेलेत, आत्ता कुठं पाणी आलंय. आणि लकीली ते पाणी आलं नाही तर उद्यापर्यंत आपल्याला विदाऊट पाणी राहावं लागलं असतं. तर पहिलं आपण काम करू, पाणी भरून घेऊ. आता BMCचं पाणी आपल्या टाकीत. बाकी आपल्याला एक ताईची कमेंट पण आली होती की तुझ्या हाताला काय लागलंय. हे आपण जीवदानीला गेलो होतो तेव्हा दरवाजा म्हणजे आत घुसताना त्या रोपवेच्या पत्रा साईडचा घासला होता, कारण की सगळे एकत्रच दरवाजात आतमध्ये घुसत होते खालती उतरायच्या वेळेस. काय काय झालं?
आई ग.
काय लाकडी
सी लाईक कोण
हा दे.
हे
पाठी बघ, पाठी बघ, पाठी बघ, प्लेट आहे. हा दे. या
पाणी आता आलं.
हो बघ तर, पण आलं ते नाही तर टाकी पूर्ण खाली झाली होती. काय झालं?
चार्जिंग बघ किती स्लो होते.
पूर्वीचा फोनचा इश्यू झाला. मी दुपारी 2-3 वाजता चार्जिंगला लावलेला, तरी अजूनपर्यंत जस्ट 58 वरती आहे. काय आलं? Very good. चला बाहेर व्हा, सर्दी होईल नाही तर डोकं ओला नका करू. चला इकडे या, इकडे या. बाकी फ्रेंड्स आपण कारचं बोलत होतो राईट, कॅन्सल ते ह्याच्यासाठीच केलं. कारची जी रेट आहे, कारची जी प्राइस आहे ती एवढी आहे की अफोर्डेबल तर आरामात आहे, पण बुग्गूच्या शाळेच्या ॲडमिशनसाठी आपल्याला किती भरावे लागतील आयडिया नाही, बट ब्लँक आयडिया आपण पकडून चाललोय 50-60 तरी भरावे लागतील. ठीक आहे, जर ICSE किंवा CBSE मध्ये जरी झालं तरी. दुसरी बात, ऑलरेडी आपले काही लोन्स चालू आहेत 2-3, ते पण आहेत. ते हाव जे झालं होतं ते जरा आपलं कंट्रोलमध्ये आलंय. आणि जर आपण आता विचार करतोय काय झालं
बेबेश पडला ना, रडतोय.
की पहिला बुग्गूच्या ॲडमिशनचं बघू आणि नंतर बघू कार घ्यावीशी वाटलीच तर मग नंतर प्लॅन आउट करू.
Bye. Bye.
हा, Bhaavyaने बेबीशला कसं बसवलंय बघा बेडवरती. ते काय झालं बेबीशला तसं का बसवलंय?
Bird.
हा हा, पण का तसं का बसवलंय?
Fish. Bird.
चला बरं.
बिबिश पडला.
चावला हाताला. विविश नको रे असं चावू दीदीला.
तिथे बसव. नको आहे त्याला, नको आहे त्याला, नको आहे बेबिशला, नको आहे.
<laughs> त्याला काय बोलतात? म्हणजे बाबा विविश पी बाबा एकदाचं पाणी, दीदी बोलते तर. पण त्याला काय बोलतात? काय बोलतात त्याला? पाण्याला काय बोलतात? पा.
आवाज कमी कर.
ओके, मी आवाज कमी करतो, ठीक आहे. बघू ते नंतर कधी झालं तर झालं, ऑर एल्स जास्त गरज नसेल तर मग नकोच घ्यायला. बट येस, एक गोष्ट त्यामुळे चांगली झाली की ते हवं हवं असं वाटत होतं म्हणून मी ड्रायव्हिंग क्लास लावला. मला आता चांगल्यापणे गाडी चालवायला येते. म्हणजे होतं ना की एक गोष्ट म्हणजे करायला काय जातो आणि होतं वेगळं. तर गाडी घेण्याच्या हेतूने मी ड्रायव्हिंग क्लास लावलेला, पण त्यामुळेच मी ड्रायव्हिंग शिकलो आणि गाडी घेण्याचा आपला प्लॅन कॅन्सल झाला. पण त्यातून एक गोष्ट राहून गेली की गाडी चालवता येईल मला. Bhaavya पण फ्रेंड्स खोबरं किसते मम्मासारखं. खोबरं काय बेटा काय नंतर खातो. हे खोबरं खा फ्रेंड्स, भाव्याने खोबरं किसलंय, प्लीज खा. हा आवाज कमी असं बोलणं बघूशा है ना बेटा. हा हॅलो, ती फोनवर बोलतीये. काय झालं खोबरं किसणार काय करणार आहे?
अर्ध्याचं वाटप काढेन, अर्ध त्या मेथीच्या लाडूमध्ये टाकेन. कोणाला फोन केलाय?
अंगातलं सगळं हे निघून गेलंय पावर, आता बस हिस्से काम करतात ते अपने आप. माझी काय हेल्प?
एवढंच राहिले आता.
काय आवाज?
कमी कमी
आवाज कमी असं बोलायचं बेटा, आवाज कमी कर.
आवाज कमी कमी बोल. हा
हा बोल ना, कर.
कर,
काय कमी कर.
कमी कर, बोल पुढे. आवाज कमी कर.
हा शाबास. हे का दिलंय मला? आणायचंय
मूग आहे झाले भाजून, मेथी पण आहे झाली भाजून, खोबरं पण आहे भाजते मी, खारीक पण आहे, डिंक झालं भाजून, हालीम नाहीये, बदाम काजू आहेत, गूळ आहे, घी आहे.
म्हणजे मला का दिलंय?
वहां जाके बात करो। ओके, हो गया।
हो हो, madam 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 madam, TV पासून लांब राहायचं आता.
नाही प्लीज हा बटूक. मी सांगितल्याप्रमाणे बघा खोबरं झालंय भाजून किसलेलं, सगळ्या गोष्टी आहेत रेडी. मस्त पिक्चर चालू होता दंगे, हर्षवर्धन राणेचा, एकदम सुपर आहे. बट एंडिंगला बोलतात ना वाजवून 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 ढोल फाटल्यासारखा, एंडिंग थोडीशी फाटल्यासारखी होती. बाकी पिक्चर एक नंबर. आणि नेटफ्लिक्स तुझं काय झालं?
कालचा पण चांगला होता.
हा रात्री साऊथचा मूवी बघितलेला आपण, काय नाव होतं?
पुल्ली मेडा.
हा हा super recommended, highly recommended picture.
पुली मेडा. हा.
काय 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 बाळा, ब्लॅक टी शर्ट काय करू याचं? का का पण का कशाला? हा पण का?
कोणतं घालायचं? खराब झालं ते टी शर्ट.
अरे ती ब्लॅक वाले टी शर्ट घालायला सांगते स्पेसिफिक, ते झुडिओ मधून आणलेलं नाही का जाडवालं.
कोणतं ब्लॅक वालं टी कोणतं टी शर्ट दाखव बघू, कोणतं घालायचं दाखव, काढते टी शर्ट.
पण कशाला? हे वाला, हे वाला काय?
कॅमेरा दे तिच्याकडे.
कॅमेरा तुझ्याकडे देऊ. हे घे. काय करू? चेंज करू? हे घालू आणि काय करू?
फोटो काढ.
फोटो काढू हे घालून. ठीक आहे, मी टी शर्ट बदलतो फ्रेंड्स. ओके आता दाखव, आता मी टी शर्ट घातलाय. आता काय?
पॅन्ट पण चेंज.
आता पॅन्ट कशाला चेंज करायची?
कोणती घालायची?
अरे पण का तिला कुठेतरी बाहेर न्यायचं वाटतं मला. कुठं काय <laughs> कुठे जायचं आपल्याला? कशाला?
घाल घाल पॅन्ट पण घाल. ती खराब आहे, ती घाल पॅन्ट घाल.
हे घे, फोन देऊ तुझ्याकडे परत. हे घे, तुला दिसतंय?
हात येतोय, हात. हा.
ओके, तर मी पटकन पॅन्ट पण चेंज करून घेतो. पॅन्ट पण चेंज करून झाली. आता काय क्लॅप कशाला?
पावडर लाव, तेल लाव.
कशाला कशाला काय करू पण? तेल लाव बस.
तिला लाव.
ये मसाज पण केला थोडासा, तेल पण लावलं बस. आता काय करू?
पावडर.
काय करू?
मी पकडते, पावडर लावायचे ना. Bhaavya राहू दे, ते पावडर लाव तू, जा पावडर लाव. मी पकडला ना.
तरी बंद झालं.
लावू. आता काय पावडर लावू? पावडर लावू.
पण एवढा हिरो बनवून जायचंय कुठे?
अरे का सीझन तिला.
हा, डॅडाला काय हिरो बनवायचं एवढा?
आता
तिला पावडर.
हा काय Bhaavya तुला लावू?
काय म्हणते ते बघू तरी, काय म्हणायचंय.
हातवर कर, हातवर. तप तप, इथे बघ, दाखव. तप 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 तप. हम्म, हम्म. हे आता काय? आता काय? लिपस्टिक वगैरे मी नाही लावत बेटा, मला नाही आवडत लहान पोरांनी लिपस्टिक लावलं ना. लिप बाम, लिप बाम लावायचं ते नको आता मला. मला सांग आता काय करायचं? आता काय? आता तू पण रेडी झाली, मी पण रेडी झालो. आता काय?
बॅग.
बॅग बोल त्याला, बोल बॅग, बॅग बोल, बॅग, बॅग. काय बोलतात त्याला? त्याला काय बोलतात? बॅग. काय बोलतात? बॅग. काय बोलतात? हा, काय पाहिजे? हा बघ. <laughs> ओके, ही बुग्गूची बघ, ती मागते. आता काय? हा हा, पाठीला लावली. आता काय? घालात. आता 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 काय? काय काय? माझी बॅग, माझी बॅग. चला टिपण लावून घेऊ. आता आता काय? काय रुमाल? अच्छा, नाकाचं पुसायला रुमाल घेऊ. टाकला. आता आता
बॅगचं काय झालं? काय करायचं बॅगचं? लावली ना मग आता काय करायचं? काय एवढा हर्षला तयार होऊन सांगितले असते. चुप बसलीच आहे मी. चावी घ्यायची आहे?
काय पाहिजे आता? काय काय पंख्या ओढून जायचंय? घेतली चावी. आता पण बाहेर पण घेऊन जाऊ. आता काय? चल <laughs> कुठे चल? कशाला कशाला? उद्या जाऊया, उद्या उद्या उद्या. रात्रीचा बेटा कोणत्या नाईट स्कूलला जायचं आपल्याला? उद्या जाऊया, प्लीज प्लीज उद्या. कुठे?
बस बस झालं, चला. मम्माला सांगा मी फिरून आलो, मम्माला सांगा मी फिरून आलो, ठीक आहे? हॅलो हॅलो बोल, हॅलो बोल, हॅलो. मम्माला सांग हॅलो. <laughs> अरे काय कुठे नको बाळा, उद्या जाऊया बेटा प्लीज. कुठे जाऊया आपण? नॅशनल पार्कला जाऊया उद्या, पार्कला जाऊया टायगर बघायला. ओके हा, टायगर बघायला. पूजा पूजा देव टायगर दाखवते.
कसं असतो टायगर? असं असतो, ब्रश करतो टायगर.
टायगर ब्रश नाही करत ना, त्या तोंडाचा वास येतो केल्यावरती. हा ठीक आहे, उद्या जाऊया आपण टायगरला सांगायला ब्रश कर, ठीक आहे? काय ही पोलगी ना गप्प बसू देत नाही डॅडा मग मला. पूजा तोंडाने बोल रिमोट वरती. हे काय बनवणं चालू आहे बरं रात्रीचं?
आता बटाट्याचं काय बनवतात हर्ष?
काय बनवतात आता?
भाजी.
कुठं बनवते बेबी?
आ बापरे,
काय बघा, हा काय करू काय? बस ओके. इथे नको बेटा, मम्मा मम्मा काम करते ना बेटा, बाहेर जा. तुला किचन मध्ये यायला मना केलं ना बेटा कामाच्या टायमाला. तुझा तुझा मी आलो आलो आलो, मी 2 मिनिटात आलो. जा ना बेटा प्लीज. सेंधा नमक बटाटा स्मॅश केलेला दिसतोय, मीठ आणि हळद वगैरे पडत आहे आणि इकडे पीठ दिसतंय मळून ठेवलेलं.
सही अंदाज, सही पकडे भैया, सही ले, सही पकडे भैया.
मला बोलायची गरज पण आहे, तुम्ही पण समजून गेला असाल की काय बनतंय. रेडी झालाय आलू पराठा आणि ह्याच्यासोबत काय आहे?
दही.
दही.
वो तो सरकार भी अभियान चलाती है, जल बचाओ.
इथे पराठा बनवून रेडी होत चाललेत सगळे आणि तिथे एक कुक जो आहे तिथे अजूनपर्यंत पीठ मळणंच त्याचं चालू आहे. है ना कुक? कुक Bhaavya, झालं तुमचं बनवून? ओके ठीक आहे, बनवा. काय बोलतो आपण, खाता खाता बनवूया का? खाता खाता बनवूया, खाता खाता बनवूया. एक पहिला आणि चौथासा घास दही सोबत बुग्गू दिला. आता बुग्गू एवढी तरी मोठी झाली आहे की ती डॅडालाच भरवायला लागले.
शाबाश. हवाय फ्रेंड्स, तुम्हाला पण हवाय? हे घ्या. आ करा फ्रेंड्स, आ करा. हा, व्हेरी गुड. बस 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 बस. काय कचरा निघणार आहे अजून? इकडे लांब उभी राहा, लांब उभी राहा, त्याचा गॅस रिलीज होतो. कचरा टाक झाला ना? काय कचरा निघणार आहे आता? मी आलो कचरा टाकून. कचरा टाकलाय फेकून आणि आपण आलो आता वॉक करायला. थोडा वेळ वॉक करू, नंतर घरी जाऊ. येस, तर असा होता फ्रेंड्स आजचा दिवस. Hope you enjoyed watching today's vlog. इतका वेळ दिलात आजचा आपला ब्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे उद्या नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye bye. हां, बघू उद्याचं बघू. बोरिवलीला जायचं झालं तर ठीक, ऑर एल्स नेक्स्ट वीक. बाकी खूप दिवसानंतर सॉन्ग ऑफ the day. आपण गाडी घ्यायचं कॅन्सल केलंय, तर त्याच्यावरूनच पैदल चल रहा हूँ, गाड़ी चाहिए, जीवन के सफर में चाहिए, अकेला है.